हे आमचं येडं एवढं खुश हो हो का काम करतं हे तुम्हाला वाटत असेल. थांबा थांबा सांगते, सगळं सांगते. तर या चव्हाण साहेबाच्या मित्रांची होती पार्टी आणि त्यांच्यापाशी काम करायला कुणीच नव्हतं. हॉटेलवर गेलं तर दोन चारशे रुपये लागतात बनवायला, म्हणून ते पैसे वाचवण्यासाठी म्हणले दोन चार तुकडे मटणाचे पीस हे येडं खाईन, ह्याच्याकडून आपण चट काम करून घेऊ. म्हणून ह्यांना केलं इन्व्हाइट पार्टीसाठी, फक्त आणि फक्त काम करून घेण्यासाठी. पण यांना असं वाटत होतं हा हा मला बोलवलंय ते पण फ्रीमध्ये, मी लय भारी माणूस आहे वाटतं, म्हणून हे खुश हो हो खुश हो हो मरणाचं काम करीत होते. आणि यांचे मित्र मस्त बसून ह्यांची मज्जा बघत होते आणि यांच्याकडून सगळं काम करून घेत होते. पण यांना भारी वाटत होतं आणि हे पटापटा पटापटा आपले सगळे कामधंदे करायला सुरू केले होते. ढणढण असा जाळ लावला, बघू शकता तुम्ही, जाळ लावला. चव्हाण साहेबाकडून दुसऱ्यांच्या सगळ्यांच्या हाताचे वास येतील म्हणून यांच्याकडून मस्त चिकन धुवून घेतलं. ह्यांनी बी घासू घासू धुतलं, खुशू हो पातेल्यातून काढते त्याच्यात टाकते, ह्यांना ऑर्डर दिल्या जात होत्या. हे स्वीकारून त्यांचं कामाला त्यांनी सुरू केलं होतं. कोणाच्या हाताचा वास येईल म्हणून ह्यांच्याकडे दिलं होतं का, मग ह्यांना वाटायचं मी लय भारी धुतोय. ह्यांना पार झाडावर चढवलं होतं, अरे तू लय भारी धुतोस, तू तेवढं धुवून दे, लय क्लीन धुतोस माहिती आम्हाला. आणि हे बिचारे धुत होते. एवढं म्हणजे वाईट दिवस कोणावर नाही यावा. यांच्या पातीला सुद्धा माती लावून घेतली बिचारे, खुश हो हो पातेल्याला बी माती लावित होते. सगळ्या पाण्याचा चिखलामध्ये बसू बसू यांचं पातेल्याला माती लावायला सुरू होतं, का तर पातेलं काळं होईल. नंतर कांदा बिंदा कट करायला सुरू होता. पण हे बनवणार आहेत काय, चिकन आहे म्हटलं तुम्हाला वाटत असेल हे बिर्याणी बनवणार आहेत, पण नाही नाही, आज फर्स्ट टाइम चव्हाण साहेब काहीतरी वेगळं बनवत होते आणि बिर्याणी नव्हते बनवत, तर हे बनवत होते. काय बनवत होते ते कळेलच तुम्हाला पुढं. तर पातेलं बितेलं धुवून घेतलं, सगळं सामान बिमान धुवून घेतलं, धुण्या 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 धान्याचे सगळे कामं ह्यांच्याकडे आहेत, कारण सगळ्यांना माहिती आहे भांडे खूप परफेक्ट घासतात म्हणून. मिरच्या बी यांनी धुवून घेतल्या, टोमॅटो कांदा सगळं ह्यांनी चट चट, म्हणजे ह्यांना उगं काम करायला कोणी नव्हतं म्हणूनच बोलवलं होतं. म्हणलं सगळं काम तर यांच्याकडं चार पिसं द्यायचेत म्हणलं ह्यांच्याकडून काम तर करूनच घेणार ना. कट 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 कोथिंबीर चिरली, टोमॅटो चिरलं, मिरच्या चिरल्या, म्हणजे सगळे काम बिचारे हेच करत होते. वाईट वाटतं यांच्याकडे बघून, खाण्यासाठी काय काय करावं लागतंय. त्याच्यापेक्षा पप्पाला म्हणलं असतं तर पप्पाने आणून दिलं असतं एवढं पुढं पुढं करण्यापेक्षा. पण काय करणार, जाऊ द्या, फुकटचं म्हणून हे खुश हो सगळे कामं करीत होते. पुन्हा मित्र आणखीन यांना झाडावर चढवत होते, अरे तू लय भारी स्टाईलने हलवतोस, लय भारी स्टाईलने कांदा टाकतोस. ते आणखीन फुगू फुगू, म्हणजे नुसते मित्र फुगवायला होते आणि हे पुढं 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 करायला होते. हे बघू शकता तुम्ही. पुन्हा ह्यांच्या मिरच्या बिरच्या मस्त टाकीत होते, अद्रक लसण पेस्ट टाकीत होते. कुणीतरी आपलं चलत चलत बोलून गेलं, अरे अरे तू लय भारी स्टाईलने हे करतोस र, मिरच्या टाकतोस, टोमॅटो चिरतोस, हे करतोस. हे माणूस हे एवढं थोडी तारीफ केली तर हे माणूस काय आसमानालाच टेकलं. बघा ही स्टाईल बघा, उगं वाकडे तिकडे हात मोडून मुरडून नकटून काय काय सुरू होते यांचे. हा बघा ही कोणती पद्धत आहे नेमकी, हे बघा काहीतरी सुरू होतं. त्याच्यानंतर बघा बंग्याचं मस्त सामान सुरू होतं बनवायला, काय काय टाकत होते, सगळे जगाचे मसाले त्यांनी आणून त्याच्यामध्ये ओतले होते.
माहीत नाही कसली होणार आहे टेस्ट, पण भारी झाली होती असे तेच त्यांच्या तोंडाने म्हणले. फुकटचं म्हणल्यावर त्यांना काही असलं तरी भारीच वाटतं. हे बघा, ही हातावर टाकून म्हणजे त्या भाजीला टेस्ट तर आलीच असणार, कारण हे टाकण्याचीच पद्धत म्हणजे त्यांच्या हाताची पण थोडी घाण गेली असेल. एक तर ते चार चार दिवस आंघोळ करत नाहीत का अशी त्यांच्या मित्राला माहीत असतं त्यांनी ह्यांच्याकडून कधी स्वयंपाक नसता करून घेतला किंवा भाजी ते, ते पैसे देऊन म्हणले असते तरी पण नाही. बघा जारच्या टोप, हे बघा ही कोणती पद्धत आहे राव सामान टाकण्याची. तर अशा प्रकारे यांचं सुरू होतं मसाला. खरंच हे बंगा खूप टेस्टी लागला असणार आहे, कारण याच्यामध्ये त्यांच्या हातातच मळ असणार अर्धा निम्मा. जाऊ द्या, खाल्लेले माणसं उ-, उलट्या करतील म्हणून एवढे पण तारीफ नाही करत. मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली होती. त्यानंतर वेळ आली त्याच्यामध्ये चिकन टाकण्याची. तर ह्यांच्याशिवाय दुसरं कोण काम करणार आहे, तर बिचारे टाकत होते. बघू शकता तुम्ही मस्त असे खुश हो खुश हो कधी होतंय, तोंडाला पाणी सुटलं असन, त्याच्यात लाळ बिगळत असन थोडीफार, अंधारामध्ये मेळ लागत नव्हता. तर जाऊ द्या, जास्त नको बोलायला, खाल्लेले नक्कीच उलट्या करतील आता तर. पण नाही एवढे पण हलकट नाही आहेत. तर बघा सगळं चिकन वगैरे मस्त टाकले आता त्याच्यामध्ये. तर लय मोठं चिकन होतं बघा, मस्त भाजलेली कोंबडी होती वाटते. होतं नव्हतं जगातलं सगळं मीठ यांनाच याच्यामध्ये टाकायचं होतं का काय काय माहिती, सगळं मीठ उलटून घेतलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मस्तपैकी हलवलं. तर हे मस्त म्हणजे ह्यांना लई येतंय असं सांगत होते, हं इकडून हलवा तिकडून हलवा. नंतर जाळ वगैरे लावला आणि ठेवलं त्यांनी झाकून. हे नेमके काय करत होते हे ह्यांनाच माहिती, ह्यांना रेसिपी माहिती होती का नव्हती, पण यांचं एवढं प्रोफेशनल व्यवहार बघून वाटते माहिती असेल थोडंफार तरी. नंतर पाणी वतलं स्टाईलने, नंतर कोथिंबीर टाकली. कुठं टाकली पण हे त्यांनी कोथिंबीर, खालूनच फेकीत का काय जाळामध्ये, <laughs> उगाच डान्स केला पायाच्या खालून वरून काढून पायाची सगळी कोथिंबीरीमध्ये माती पडून कोथिंबीर टाकली पातेल्यामध्ये. नक्कीच हा बंगा एक नंबर झालेला असणार आहे, कारण ह्यांच्या हाताची पायाची माती धूळ सगळी ह्याच्यामध्ये गेलेली दिसती. या व्हिडिओवरून तरी लक्षात येतंय माझ्या की ह्यांनी किती स्टाईल मारली आणि सगळे उगं मस्त मज्जा बघत होते. त्यांना एखादा कार्टून डान्सर भेटलेला होता. तर अशा प्रकारे बघा यांचं ते चिकन कमी कोथिंबीरच जास्त दिसायली नाही, वरून वरून टाकली. हे बघा हलवून मस्त खालून शिजलं होतं वाटतं. त्याच्यानंतर दही, हा दही बी तोंडाने फोडलं, त्याच्यामध्ये अर्धा निम्मा थुका गेला का काय काय माहिती. असो. तर बघा दही बी कसं स्टाईलने टाकते ते, म्हणजे हे दही बी काय अर्ध पातेल्यात आणि अर्ध खाली जाण्याच्या हिशोबावर सगळ्या त्या पातेल्याचं सगळं भरून टाकलं ते पातेलं. अशा प्रकारे यांचा बंगा झाला होता तयार. आता ह्यांनी नेमकं झाला होता कसा हे बंगा संगा मंगा काय म्हणते त्याला, हे तुम्हाला नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी सांगते. टट्टा बब्बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.